नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण झटपट चटणी बनवूया डोशासंग खायला, आप्पासंग पण खाऊ शकता तुम्ही. इथं अर्धी वाटी मी खोबरं घेतलं आहे आणि ही चणं घेतलं, मी फुटाणं घेतलं तर तिखट फुटाण्यात मी पाण्यामध्ये टाकलं, त्याची वरली साल निघून गेली. अद्रकचा एक तुकडा घेतला आहे, 2-3 मिरच्या घेतल्या, तुम्ही मोडून टाकते. कोथिंबीर घेतली मुठभर, दांड्यासहित मी घेतले, दांड्यात टेस्ट असते म्हणून. आता आपण चवीपुरतं मीठ घालूया, थोडीशी चव वाढवण्यासाठी साखर घालूया. आपण आता अर्धा लिंबू पिळून घेणार आहे. ही चटणी भारी लागते बघा तुम्ही, अशी डोशासंग छान लागते. आता आपण मिक्सीमध्ये बारीक करून घेऊया पेस्ट बनवून. अशा पद्धतीने बनवून घेतले. आता टोपात ओतून घेऊया. आपण आता या चटणीला तडका देणार आहे. इथे मी तडक्या पॅनमध्ये तेल गरम करून घेतले, एक चमचा मोहरी घालूया, एक चमचा जिरं घालूया, थोडासा हिंग घालूया आणि 4-5 कढीपत्त्याची पानं घालूया. आता आपल्या चटणीला तडका देऊया. अगदी सोप्या पद्धतीने आपली चटणी झाली, चवीला तर खूप मस्त लागते ही. एकदा करून बघा. बाय बाय, धन्यवाद.